देखो भैया, कितनी बड़ी मछली.
अरे बाप रे, ए, हाथ मत लगा, ए, हाथ मत लगा, वो घुस जाएगा उंगली में. तो कटल्याची साईज बघा मित्रांनो, येल्लो कलर. टाइमपासमध्ये चेक केला आपण.
मांडोळ आहे.
मांडूळ आहे का? तर मित्रांनो, हा आपला चारा आहे कटल्याचा. गुळाचं पाणी आहे. नाईटला गुळाचं पाणी ॲड करायचं कधी पण लक्षात ठेवा. गोडवा पाहिजे माशाला, गोडवा असेल तर मासा सापडतो. येल्लो कलर लावतोय आज आपण. दोन लावतो इथं, अडचण नाही आहे. अडचण असली की एकच लावायचा. दोन लावले दोन्ही साईडला.
नाही.
तर आपले दोन रॉड टाकलेत नाईटला. काय चालू होती माशाची.
Good morning, good morning.
ते नव्हतं हो.
अहो, हेच होतं.
कपाळ होतं लई.
नाही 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 नाही, तुम्ही यायचं अगोदर.
हा.
आम्ही बादली भरून ठेवलं होतं.
हा हा हा.
हे का?
हा. मांडोळ आहे.
मांडूळ नाही का? मांडूळच वाटतं, पण मांडूळ चॉकलेटी असतो.
नाही, मांडोळी नाही, हे दोन
काळं चॉकलेट.
पण दिसायला
सारखे.
त्याचं तोंड
नाही नाही, ते हे झाले काहीतरी, गाडी बिडी गेली असेल.
नाही नाही, ते आपलं.
अहो, साप आतापर्यंत गेला असता.
गेलाच नाही.
हो, ते वेगळा प्रकार आहे काहीतरी हा.
नाही नाही, मांडूळचे हा दुसऱ्या प्रजातीचे आहे.
नाही नाही, मांडोळी.
कटल्याचा चारा आणलाय, बघू आता कटले लागतात की नाही आपल्याला. नदीचंच पाणी ॲड करायचं आहे आपल्याला. थोडं चारा चिकट बनवायचं आहे. इथे एक लहान मुलगा आहे, तो बघा काय करतोय. कैसे लगा?
क्या बोलते हैं इसको?
गांडूळ.
गांडूळ, हाँ, हमारे इसमें भी गांडूळ बोलते हैं. कोई इसको क्या बोलते हैं? केचुआ, केचुआ. अभी किधर डालने वाला है? इस तरफ ही डाल दिया थोड़ा इसके आगे. हाँ, अच्छा, सही है. तो इकडे खेळतोय आणि मी इकडे दोन रॉड टाकलेत आपले कार फिशिंगसाठी. रॉडला चाल तर चालू आहे, बघू आता आपण. नाम क्या है तेरा?
शिवा.
क्या?
शिवा.
शिवा. स्कूल जो नहीं गया क्या स्कूल में? ये स्कूल बुड़ा किधर आया क्या?
हाँ.
मच्छी का स्कूल कर रहा है क्या? पढ़ाई पे ध्यान देने का भाई, मच्छी क्या 12 महीने तुम पकड़ने वाले. मच्छी ज़रूरी नहीं है, ज़रूरी है तुम्हारा पढ़ाई. तुम फिर तुम पढ़ने के बाद मच्छी का पढ़ाई करो.
इसमें खींच रहा था.
खींच रहा था क्या? जोर से खींच रहा था क्या? भागेगा वो, भागेगा लेके. अरे, क्या लग गया? रहू है, रहू, छोटा रहू. कौन सा मच्छी पकड़ रहा है और कौन सा मिल रहा है? ज्ञानेश्वरने बघा एक चिलापी पकडली. काटा मारते ना, व्यवस्थित काढ, व्यवस्थित.
किधर से भी फंस जाता है सब.
ये डोक्याला ताप आहे.
दे दो, दे दो, दे दो.
एक कॅमेरे के अंदर के. कटला बसलाय, कटला. आत मत कर. 3 दिवस झाले, रात्रंदिवस इथे खेळतोय. चारा पडून पडून आत्ता कुठं मासा लागला आपल्याला. कोणता मासा ते बघायचं आहे मला. हे बडा आहे क्या? अर मोठा आहे. बापरे, मोठा आहे. ए, इधर आ, मेरे फोन से शूट निकलना. ए, तर लाईन राहीन दे.
बहुत बड़ा है.
ए, जा रे, नीचे जाके देख कितना बड़ा है वो. ओ, मस्त रे.
मस्त बहुत.
कटला बैठा है, कटला बैठा है. तू पीछे आजा, पीछे आजा. ओ रो बाप रे, मस्त.
भैया ने इतना बड़ा मछली पकड़ा है, देखो.
ओ गॉड, मस्त रे साइज, ब्यूटीफुल साइज.
बघा किती मोठा आलं वा मस्त पैकी.
और इसको हम अभी निकालेंगे बाहर. ए, अरे तू लाइन मत खींच, छोड़. तेरे नहीं, तेरे में कैसा फंसेगा? मेरे चार है क्या? तूने ऊपर डाला था. ओ ब्यूटीफुल साइज कटला. अरे आया, नजदीक आया. ए जा रे, नीचे जाके देख कितना बड़ा है वो. ओ मस्त रे.
मस्त बहुत.
कटला बैठा है, कटला बैठा है. हाँ.
भैया ने इतना बड़ा मछली पकड़ा है, देखो.
ओ गॉड, मस्त रे साइज.
बघा किती मोठा आलं वा मस्त.
ब्यूटीफुल साइज कटला. भागेगा भागेगा, तू कुछ मत कर, छोड़ दे, छोड़ दे लाइन, मैं निकल के देता तेरा लाइन. ए सुन ना, इसका अंदर है ना वो पेंटिंग का कड़ी है भाई, इधर आ.
देखो भैया, कितनी बड़ी मछली है.
अरे बाप रे, ए हाथ मत लगा, ए हाथ मत लगा, वो घुस जाएगा उंगली में. हाँ, वो बंदे का निकलता रहेगा.
हाँ, वही बोल रहा हूँ ना.
हाँ, निकल और जल्दी बाहर हो, नहीं तो लगेगा तेरा. हाँ, तू शूट चालू कर.
देखो कितना बड़ा मछली है, ये भैया ने पकड़ा है, देखो.
अरे निकाले जल्दी भाई, नहीं तो हाथ में लगेगा तेरे को.
लाइक सब्सक्राइब.
उसमें
ए छोड़ छोड़ छोड़, जान दे जान दे, छोड़, हाथ निकल, वो घुसेगा तो ये कपड़ा हो जाएगा तेरा. किधर गया, किधर गया कड़ी, किधर गया अपना? अरे इधर कड़ी है. तो मित्र लहान मुलगा आहे, उगाच त्याला काहीतरी व्हायचं. हाँ, ये अपनी टेक्निक है.
देखो भैया, कितना बड़ा मछली पकड़ा है.
अरे ऐसे हिलता ना तो उंगली में घुस जाएगा, हाथ नहीं लगाने का कभी.
मोहम्मद मोहम्मद मोहम्मद.
छोड़ता छोड़ता रुक जरा. अभी इधर मत डाल, नहीं तो ये ना घुस जाएगा वापिस वो. एक ऐसे हिलता फिर घुस जाएगा उंगली में. ए थांब थांब, तू चालू रख शूटिंग.
खींच लो अपना.
हे हट रे तू.
कसा आहे कटला बघा मित्रांनो. तो मित्र लहान मुलगा आहे, उगाच त्याला काहीतरी व्हायचं. अरे जाएगा, अरे ऐसे हिलता ना तो उंगली में घुस जाएगा, हाथ नहीं लगाने का कभी.
कितना बड़ा मछली पकड़ा.
मोहम्मद मोहम्मद मोहम्मद.
ए सुन, इस जरा अभी इधर मत डाल, नहीं तो है ना घुस जाएगा वापिस वो. एक ऐसे हिलता फिर घुस जाएगा उंगली में. ए थांब थांब, तू चालू रख शूटिंग.
खींच लो अपना.
हे हट रे तू.
कसा आहे कटला बघा मित्रांनो. 3 दिवस झालं, रात्रंदिवस आम्ही प्रयत्न करतो इथं, त्यानंतर लागले. मासे पकडणं म्हणजे सोपं नाही आहे. चला. हाँ आयशा, अरे अपने पास रखने के लिए कुछ भी नहीं है. तो कटलाची साईज बघा मित्रांनो.
येल्लो कलर टाइमपासमध्ये चेक केला आपण. पैसे पकड केलं का? करा करा, तुम्हाला काय करायचं करा. हां करा, काय प्रॉब्लेम. तिकडे जाणार आहे का?
बरं होऊ द्या तुमचं.
नाही नाही, लय वेळ लागणार, जा तुम्ही तिकडं. तिकडंच लावतो मग. नाही बस इकडे लावतो म्हणजे.
इथं थोडेसेच आहे ना, बाहेर थोडेसेच आहे ना. होऊ द्या तुमचं.
नाही नाही, खेळा खेळा, याला टाईम लागतो. एक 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 तास ठेवावा लागतोय.
एक तास लागतो.
हां, म्हणून मी इकडं कडे लावतो, तुम्हाला काय करायचं करून घ्या. जाऊ ना, काय करायचं करा आता. साईडला लावलं मी. त्यांना आंघोळ करायची होती इथं. आपल्या रॉडमुळं थांबले ते, आंघोळ करायची होती. हो करा करा, मी साईडला लावले ते. आपल्यामुळं कुणाला त्रास नाही झाला पाहिजे मित्रांनो फिशिंग करताना, ह्याची पहिली काळजी घ्यायची. आपण चारा विकला होता मित्रांनो, म्हणून अशरफबाई आहे, तर ह्यांना एक मासा लागलाय बघा. रिझल्ट पण आला चांगला. अरे बापरे, कटलाय हा तर. बघा आपण चारा दिलेला, चारा कटला लागलाय. ह्याला म्हणतात रिझल्ट. त्यांना व्हिडिओमध्ये नाही घ्यायचं, ते म्हणले माझा चेहरा वगैरे दाखवू नका, त्यामुळं thank you Ashraf भाई.
मरा पडा.
पाण्यामध्ये ना एक छोटा मासा पडून पडलाय, चिलापी वाटतं बहुतेक. पाण्याच्या आत येतो चिलापी, लहान चिलापी आहे. चिलापी काय आहे चिलापीला म्हणायचं आता, गरज आहे का?
थांब थांब, रिलीज करू आपण. एवढा मोठा मासा नको आहे आपल्याला.